रे
कुणाला म्हणजे काय? तुला
मला पण असं झालं तरी काय?
झालं काय म्हणून मला विचारतोस काय? माझ्या कोटीवरून पळून गेलीस म्हणून आता तुला मी जिवंत सोडणार नाही.
अरे मी तुझ्या कोठीवरून पळून गेली नव्हती, तर माझ्या मैत्रिणीला भेटायला गेली होती.
मग काय?
हा
मग तो रंगा मामा जो सांगत होताय तो काय खोट बोलत होता की काय?
हो, ते सर्व खोटं होत.
अरे रे, त्या रंगा मामाचं मी नाकच खून केलंय बघ.
नाही, त्या रंगाचा खून करून तू एका पापी माणसाला शिक्षा दिली, त्यात तेवढं तुझा आभार मानला तेवढं कमीच आहे. आणि हो झालं, यानंतर तुझ्या सोबतीने राहून जीवन जगण्याचा निर्णय घेतलाय मी.
हा,
तर येशील का माझ्यासोबत?
माझ्या सोबतीला अगं या रस्त्यावर पडलेलं सेन घरात आणता येईल, पण तुझ्यासारख्या कोटीवर नाचणाऱ्या मुलींचे मी कधीच लग्न करणार नाही, कधीच नाही.
हो? मग काय अधिकार का तुला माझ्या दारूचे शोषण करून मला ह्या वेश्यावेश्या धंद्यामध्ये भाग पाडला?
अगं हे चांदणी, तो माझा धंदा होता आणि या धंद्याचा उसूल एकच आहे, तो म्हणजे <laughs> पैसा, पैसा.
केवळ पैशासाठी तरुण मुलीच्या जीवनाशी खेळतोस? अरे हे केवढं मोठे पाप आहे, पाप.
ए चांदणी, बापूंची भाषा तू मला शिकवू नको, समजलीस का? चल मुकाट्याने चल.
नाहीतर काय? हा?
हा?
नाहीतर काय करणार?
नाहीतर
जिवंत मारणार मला? मार ना, मार मार. अरे तर ह्या कोटीवर जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
नाही, अगं नाही चांदणी, नाही. तुला मारून मी माझ्या धंद्याचं काही नुकसान करणार आहे?
त्या कोटीवर हो तू समोर, मी तुझ्या मागे मागे.
अगं मिळूनच जाऊ ना जात मध्ये,
नाही नाही नाही, मिळून जायला कसं कधी बी पुरुष नाही, मी कुठे पडून जाणार?
आणि तू पळून गिळून गेलीस तर? बरं चल.
थांब जालंधर.
ए, चांदणी, काय करतेस तू?
एका पापी माणसाला त्याच्या पापातून मुक्त करतय.
लग्न करणार आहे बरं.
माझ्याशी लग्न?
ए चांदणी,
अरे तुझ्यासारख्या कुत्र्याशी लग्न करण्यापेक्षा कुवारे मरणं पसंत करेन मी.
ए चांदणी,
तुझ्याशी लग्न? मिस्टर जालंधर, अरे तुला संपवण्यासाठी पुन्हा तुझ्या जीवनात आली आणि आज तुला संपवून माझ्या अंतःकरणात धगधगत असलेली सुळाची आग मी शांत केली. एका पापी माणसाला शिक्षा देऊन माझ्या मनाला आज शांतता मिळाली. जालंधर.
या साल्या जालंधरला मी कामगिरी सोपवली होती, पण येते चार पाच दिवस झाले तरी या जालंधरचा काही पत्ता नाही. आणि त्या जालंधरच्या हातानं ती प्रगती मेली का नाही हेच काही कळत नाही. आणि तो जालंधर मला भेटायला सुद्धा येत नाही. काय करावं काही कळत नाही. नाही, आता मलाच काहीतरी करावं लागेल. अबे त्या जालंधरचा शोध घेतलाच पाहिजे आपण. या शिकारीची मी आतुरतेनं वाट पाहत होतो, या जंगलामध्ये मिळाली. फक्त या प्रताप राणेची एकच शिकार वाचली आणि ती म्हणजे कार्पेट. तुला आता मी संपवल्याशिवाय राहणार नाही.
बंदुकीने जिवंत मारण्याचं भय कुणाला दाखवतोस प्रताप राणे? मी तर त्याच दिवशी मेले होती ज्या दिवशी तू माझ्या इज्जतीवर हाव टाकण्याचा प्रयत्न केला.
अरे हा, पण कशासाठी केलं?
तरी पण जगत आहे ना, कारण तुझ्या बापाचा हिशोब बाकी आहे म्हणून.
माझ्या बापाचा हिशोब पूर्ण करणार आहेस?
होय.
हा? तुझी लायकी तरी आहे का या प्रताप राणेच्या शब्दाला शब्द बोलायचे आणि या प्रताप राणेच्या नजरेला नजर भिडवायची? अरे सांग ना, भिकाऱ्याची भिकारी अवलाद आहेस तो. या बंदुकीच्या गोळीनं तुझा जीवच घेतो आता.
गोळी चालवायची असेल तर माझ्यावर चालवा, चालवा, चालवा ना गोळी माझ्यावर.
ए, बाजूला होतो.
मी आहे तुमच्यासमोर.
बाजूला हो, नाहीतर नाहीतर तुझा सुद्धा जीव घे.
अरे मार, मार.
नाही हो तुझी हिंमत.
अंकुश, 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 काय करतोस तू?
काय?
अरे काय करतोस? मी मी तुझा बाप आहे, बाप.
बाप नाही, विषारी साप आहे, साप. कारण तू या संपत्तीसाठी माझ्या आईचा खून केलास आणि खून करून तू मला वेडा बनवलास, वेडा. आणि त्या वेड्यातून मला तू बाहेर काढला असतास, पण नाही, तू स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आणि या समाजातील लोकांवर अत्याचार करण्यासाठी तू स्वतः या लोकांवर खूप अन्याय केलास आणि माझ्या भोळ्या बाबळ्या पत्नीवर तू अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केलास. त्यामुळे तुला या जगात जगण्याचा काहीच अधिकार नाही.
पोरा, पोरा, माझे डोळे उघडलेस रे तू. हा, अरे गुन्हेगार आहे मी तुमचा, या सर्व समाजाचा गुन्हेगार आहे मी. कारण की अरे मला संपत्तीचा एवढा मोह होता ना, या संपत्तीच्या मोहामध्ये मी तुझ्या आईलाही संपवून टाकलं. अरे पोरा, मी तुझा गुन्हेगार आहे, प्रत्येक गोष्टीचा गुन्हेगार आहे. जेव्हा तुझी आई मेली ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव बेटा, अरे तुझ्या आईच्या मृत्यूच्या पश्चात तुला एकटा न सोडता मी दुसरं लग्न केलं नाही, पण त्याच्यामुळे माझी तृष्णेची आग वारंवार वाढत राहिली. प्रत्येक स्त्रीला मी त्याच नजरेनं पाहायला लागलो. म्हणून म्हणूनच माझ्या संसाराची वेल वाढवण्यासाठी, या प्रताप राणीच्या वंशाची वेल वाढवण्यासाठी मी तुझ्या पोरी समान, माझ्या पोरी समान तुझ्या पत्नी सोबत मी कुकर्म करण्याचा प्रयत्न केला. खरंच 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 पोरा, मी पापी आहे, पापी आहे. तू मला जी शिक्षा देशील ना ती मला मान्य आहे. मार मार पोरा, घे घे.
अंकुश, हे काय केलं तू?
अंकुश, काय केलं तुम्ही?
प्रगती, अगं तुला तर आज हसायला पाहिजे. या समाजातील एका पापी नीच माणसाला संपवलंय मी.
ते सगळं ठीक आहे ना, पण आता मी एकटीने जीवन कसं जगावं सांगा ना.
अगं एकटीनं कसं जीवन जगायचं आहे? अगं असं रडत बसण्यापेक्षा तू दुसरं लग्न कर. अगं माझी संमती आहे तुला, तू दुसरं लग्न कर.
हो, कुठल्याही परिस्थितीत तुमच्या नावाचं मंगळसूत्र मी कधीच गळ्यातून काढणार नाही, कधीच नाही.
अगं वेळे, असं सारं आयुष्य दुःखात घालवण्यापेक्षा तुझ्या समोर सारं आयुष्य पडलेलं आहे ग. तू दुसरं लग्न कर आणि आणि तुझ्या जीवनाच्या नवीन पर्वाला तू सुरुवात कर. माझी मनापासून संमती आहे ग तुला, मनापासून संमती आहे.
अहो अहो ह्या मंगळसूत्रापेक्षा कुठलेही सुख माझ्या समोर माती मोल आहे अहो, माती मोल आहे. अहो अहो त्यामुळे तुम्ही एक वेळ मी हे मंगळसूत्र अगदी सांभाळून ठेवेन.
खरंच खरंच अगं तुझा या समाजातील लोकांनी जित्ता जिरवावा इतकी तू महान आहेस. अगं मंगळसूत्राच्या पावित्र्याचं जतन करून तू या समाजातील स्त्रियांसमोर एक नवीन आदर्श उभा केलीस. म्हणून मी जाता जाता माझ्या आया बहिणीला विनंती करतो की तुम्ही माझ्या या प्रगतीचा आदर्श जोपासावा. हे वेळे, हे वेळे, अगं तू माझी आशा सोड ग आणि जीवनाच्या नवीन पर्वाला सुरुवात कर तू. हे प्रगती, अगं तुला किती किती समजवायचं ग, किती समजवायचं. अगं मी जेव्हा जेलमधून सुटून येईल ना त्यावेळेस तू आणि मी आयुष्याच्या शेवटच्या उंबरठ्यावर असणार. त्यावेळेस तू आणि मी फक्त आणि फक्त एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघण्यापलीकडे आपल्याकडे दुसरं काही शिल्लक उरलेलं नसेल ग. आणि प्रगती, तुला माहिती आहे, अगं स्त्रीचं आयुष्य म्हणजे अपत्याविना अधुर असते आणि ते सुख मी तुला नाही देऊ शकणार ग, नाही देऊ शकणार.
अंकुश, अहो, या मंगळसूत्रापेक्षा कुठले सुख माझ्या समोर माती मोल आहे. त्यामुळे तुम्ही इथपर्यंत मी हे मंगळसूत्र सांभाळून ठेवेन, सांभाळून ठेवेन.
नाही ग वेडे, नाही. तू माझी आशा सोड आणि आपल्या नवीन संसाराला सुरुवात कर. तेव्हा मी तुला आज शेवटचं सांगतोय, माझ्या नावाचं तुझ्या गळ्यात असलेलं हे पवित्र मंगळसूत्र तू तोडून टाक.
नाही अंकुश, नाही, नाही. अहो, तुमच्या नावाने बांधलेलं हे पवित्र मंगळसूत्र आज मला तोडायला सांगताय, पण सांगा अंकुश, सांगा, कशी तोडू मी मंगळसूत्र? कशी तोडू?
धागा सुखाचा जरी कसला तो पवित्र मजला, म्हणून मी त्याचे करते जतन. कधी हाच माझा परमेश्वर, तोडू कशी मी मंगळसूत्र, कशी मी तोडू मंगळसूत्र.